संत सेवालाल जयंतीपासून हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांनी महाराष्ट्रासाठी केलेल्या कार्याची व अविरत सेवेची दखल घेत शासनाने त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात यावे यासाठी क्रांतिसिंह श्री संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्ताने श्री संत सेवालाल महाराज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वीर बापू बिरू वाटेगावकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांना मानाचा समजला जाणारा भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी पंतप्रधान यांना 1 लक्ष पत्र पाठवण्याचा शुभारंभ गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संत सेवालाल जयंतीपासून हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांनी महाराष्ट्रासाठी केलेल्या कार्याची व अविरत सेवेची दखल घेऊन शासनाने त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात यावे यासाठी क्रांतिसिंह श्री संत सेवालाल महाराज यांच्या 285व्या जयंतीनिमित्ताने श्री संत सेवालाल महाराज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वीर बापू बिरू वाटेगावकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांना मानाचा समजला जाणारा भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी पंतप्रधान यांना 1 लक्ष पत्र पाठवण्याचा शुभारंभ गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता अहिल्यादेवी होळकर यांच्या तैलचित्राची नियोजित जागा येरावार चौक यवतमाळ येथून करण्यात आला. यावेळेस डॉक्टर संदीप धवणे, श्रीधर काका मोहोळ, डॉक्टर वीरेंद्र राठोड, प्रकाश चव्हाण, देवानंद पवार, अनिल आडे, साहेबराव पवार, राजेश गायनर, डॉक्टर रमेश महानूर, प्राध्यापक प्रकाश जानकर, पवन थोटे, डॉक्टर आदित्य अढवकर, सुरेश भावेकर, प्रमोद मेटांगे, निखिल गोपने, अंकुश गलाड, देविदास कांबळे, डॉक्टर सुगनचंद राठोड, मोरेश्वर मेश्राम, राजकुमार लकडे, राजेंद्र नखाते, बालाजी महाले, अंकुश राठोड, महेश जाधव, निलेश चामाटे, विलास अवघड, मनमोहन कापडे, प्रशांत चिवाणे, पार्थ शिंदे आदी समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळेस उपस्थितांनी पत्र भरून देऊन पंतप्रधानांना पाठवले. कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते पवन थोटे, प्रमोद मेटांगे, निखिल गोपने, मोरेश्वर मेश्राम, सुरेश भावेकर यांनी केले होते.
हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे. येळकोट येळकोट जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.